गुरुचा प्रवेश मिथुन राशीमध्ये झालेला आहे 15 मे 2025 रोजी. त्याचबरोबर राहूचाही प्रवेश 19 मे रोजी कुंभ राशीमध्ये झालेला आहे. तर गुरु हा तुमच्या राशीसाठी 12व्या स्थानातून गोचर करेल आणि राहू जो आहे तो अष्टम स्थानातून गोचर करेल आणि ह्या दोघांचे एकमेकांवरती दृष्टिक्षेप आलेले आहेत. त्यामुळे संमिश्र ग्रहमान जे आहे ते कर्क राशीसाठी तयार झालेले आहे. 12वं स्थान हे परदेश संबंधी संधी पण दाखवते. तिथून मग तुम्हाला काही परदेशातील संपर्क असतील ज्याचा उपयोग तुम्हाला हायर एज्युकेशनसाठी होऊ शकतो किंवा काही जणांना ऑनसाईट नोकरीसाठी पण उत्तम संधी मिळू शकते. शिवाय अनेक कर्क राशीचे विद्यार्थी जे टॉफेल किंवा GRE सारख्या एक्झामची तयारी करत असतात त्यांनासुद्धा स्कॉलरशिप मिळवून परदेशामध्ये उच्च शिक्षण मिळण्याची संधी पण मिळते. फक्त एक आहे की खर्च वाढू शकतात, पण त्यांचा हेतू पण चांगला असू शकतो. आयुष्यातील तुम्ही काही मोठ्या गोष्टींसाठी गुंतवणूकही करताल. काही तुमच्या अध्यात्माशी रिलेटेड यात्रा पण होतील. एखाद्या माणसाने मनोधैर्य वाढवण्यासाठी काही मेडिटेशन कोर्स करणे असे पण योग तयार होतात. योगा ट्रेनिंग करणे किंवा निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जाऊन आपला ताण कमी करणे अशा मानसिक शांततेचा शोध जो आहे तो व्यक्तीच्या आयुष्यात सुरू होतो. मग ही स्थिती स्वतःच्या अंतरंगात झेप घेण्यासाठी उत्तम आहे. तुमचं मन अध्यात्माच्या दिशेने झुकू लागतं. काही जणांना जप, ध्यान, नामस्मरण आणि आत्मचिंतनाचा अनुभव पण येत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, नोकरी किंवा व्यवसायात नव्या दिशा उगम पावतात, पण त्याची पूर्वतयारी तुम्ही करणं गरजेचं आहे. गुरु 12व्या स्थानात असताना अनेक लोकांना नोकरीतील बदल, रेझिग्नेशन किंवा दुसरी संधी पण मिळू शकते. परंतु काही वेळा हे बदल अचानक होतील, त्यामुळे मनाने व आर्थिकदृष्ट्या तुमची तयारी हवी. उदाहरणार्थ एखादा IT professional MNCमधून रिझाईन करून स्टार्टअप सुरू करण्याचा निर्णय पण घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, आरोग्याची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. सतत प्रवास, झोपेच्या वेळा बिघडणं किंवा मानसिक ताण या गोष्टी तुमच्या तब्येतीवर सखोल परिणाम करू शकतात. पचन असेल किंवा अनिद्रा किंवा त्वचेचा त्रास वाढू शकतो. त्यामुळे आरोग्यशैली तुम्ही सुधारण्यावरती भर देणं फारच गरजेचं आहे. एकांत आणि आत्मशिस्त यांची तुमच्यामध्ये आवड निर्माण होईल.
काही जणांना जीवनामध्ये डिजिटल डिटॉक्स किंवा स्मॉल सर्कल किंवा एकटेपणात समाधान अशा गोष्टींचा अनुभव येईल बघा. स्क्रीनपासून लांब राहणे, मोबाईलच्या ॲडिक्शनपासून लांब राहणे ह्याला तुम्ही महत्त्व देताल. बुक रीडिंग, लेखन, ध्यान साधना, वाचन ह्या गोष्टीमध्ये तुमचा रस वाढत जाईल. पण तुम्ही सावधगिरी पण तितकीच बाळगली पाहिजे. खर्च करताना आधी विचार करा बघा, कारण काही गोष्टी भावनिक निर्णयांमुळे तुम्ही तिथं फसले जाऊ शकता, तुमचं नुकसानही होऊ शकतं. गुप्तपणे केलेली गुंतवणूक, पार्टनरशिप ह्या गोष्टीमध्ये सुद्धा तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे गुंतवणूक करताना तुमच्या आयुष्यातील लाईफ पार्टनरला त्या गोष्टीची कल्पना तुम्ही दिली पाहिजे, अनुभवी लोकांचा सल्ला घेतला पाहिजे, मगच तुम्ही ती गुंतवणूक केली पाहिजे. व्ययस्थानातून जेव्हा गुरुचं गोचर होतं ना, त्यावेळेस त्याची पाचवी दृष्टी जी आहे ती चतुर्थ स्थानावर येते, सातवी दृष्टी षष्ठम स्थानावर येते आणि नववी दृष्टी जी आहे ती अष्टम स्थानावर येते. महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो, ह्या गुरुची नववी दृष्टी अष्टम स्थानावर येते आहे आणि तिथंच आता राहूचं गोचर सुरू झालेलं आहे. राहूचं गोचर गुरु आणि राहू यांचा नवम पंचम योग तयार करत आहे आणि ते प्रकर्षाने अष्टम स्थान जास्त प्रभावित करेल. त्यामुळे तुम्ही अनेकदा निर्णय घेताना कोणत्याही भ्रमात राहून निर्णय न घेणे हेच तुमच्यासाठी कल्याणकारी असेल. कोणत्याही कल्पनेच्या आधारे कोणताही निर्णय न घेणे हेच तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. आता हे जे पैलू आहेत, चतुर्थ स्थान असेल, षष्ठम स्थान असेल, अष्टम स्थान असेल, ह्याच्यावर तुमच्या गुरुच्या गोचरीचा कसा परिणाम होईल? सकारात्मकपणे विचार केला तर घरात आध्यात्मिक वातावरण तयार होतं, शांतता वाढते. काही जण नवीन घर, वास्तू किंवा अंतर्मुख सुखांच्या दिशेने पावले उचलतात. आईच्या आरोग्याची काळजी जर तुम्ही घेतली ना तर समाधानकारक स्थिती राहील बघा. मग ह्याच्यामध्ये सावधगिरी पण बाळगणं गरजेचं आहे. घरात शांतता टिकवण्यासाठी स्पष्ट संवाद महत्त्वाचा ठरेल. एखादी महागडी वस्तू विकत घेण्याचा मोह होऊ शकतो, परंतु विचारपूर्वक निर्णय घेणं आवश्यक आहे. गुरुची सातवी दृष्टी षष्ठम स्थानावर येते की जे शत्रू, ऋण, आरोग्य यांच्याशी निगडीत आहे. तुम्ही जर नोकरी करत असाल ना तर नोकरी करता त्या ठिकाणी तुमचे शत्रू जे आहेत ते सौम्यपणे तुमच्याशी वागायला सुरुवात करतील. जुने शत्रू शांत होतात, तुम्हाला नैतिक विजय मिळतो. एक वेगळ्याच प्रकारचा रिस्पेक्ट जो आहे तो तुमच्या नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला जाणवायला सुरू होईल. शारीरिक थकवा किंवा झोपेचा अभाव आणि मानसिक ताण यामुळे फक्त तुमच्या आरोग्याला त्रास होऊ शकतो आणि तेच तुम्हाला आता टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे.
ऑफिसमध्ये ज्या काही अंतर्गत स्पर्धा असतात ना, त्या तुम्हाला शांतपणे हाताळायच्या आहेत. थेटपणे कोणताही संघर्ष करायचा नाही आहे, तो टाळायचा आहे. लोन घेताना मात्र काळजी घ्या, उगाच आर्थिक ओझं तुम्ही बाळगू नये. आता गुरुची नववी दृष्टी अष्टम स्थानावर आलेली आहे. याचा सकारात्मक प्रभाव असा होतो की नाही, काही जुन्या समस्या असतात ना, त्या कशामुळे उद्भवल्या आहेत हे तुम्हाला समजायला सुरुवात होते. मानसशास्त्र किंवा आध्यात्मिकशास्त्र ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रगती पण मिळते. काही जणांना जुने ऋण फेडण्याची संधी मिळते. वारसा हक्कामधून सुद्धा तुम्हाला लाभ होतो, पण सावधगिरीसुद्धा बाळगली पाहिजे. अचानक घडामोडींसाठी तुम्ही तयार राहिलं पाहिजे, मग त्या भावनिक असतील किंवा तुमच्या आर्थिक पण असतील. भागीदारीतील गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट ठेवा. भागीदारीमध्ये मग गैरसमज होऊन व्यवसायामध्ये नुकसान पण होऊ शकते. वाहन, ऑपरेशन किंवा विमा या संदर्भात जर तुम्ही निर्णय घेत असाल ना, तर अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. गुरु राहू यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे. गुरु हा राहूपासून पाचव्या स्थानी आहे आणि राहू हा गुरुपासून नवव्या स्थानी आहे. अशा वेळी काय होतं मित्रांनो, दडपण व गोंधळ निर्माण करणारी स्थिती मनामध्ये तयार होते. मग ह्याचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, की तुम्ही भ्रामक गोष्टींमध्ये फार गुंतत जाता. काही जण अंतर्मग्न राहतात, विचारांमध्ये मग्न राहतात, अध्यात्म आणि भौतिक प्रगती यामध्ये अडकून पडतात. म्हणजेच नोकरी सोडून अध्यात्म घ्यावं का, असे वेगळे विचार त्यांच्या मनात यायला सुरुवात होतात. गुंतवणुकीच्या बाबतीत अति आकर्षक संधी मिळतील, पण त्या शॉर्टकट वाटू शकतात, त्यामुळे तिथे तुमचं नुकसान होऊ शकतो. रिलेशनशिपमध्ये पण अनिश्चितता येऊ शकते. तुम्ही पार्टनरशी संवाद स्पष्ट ठेवला पाहिजे, कारण की राहू अष्टम स्थानातून गोचर करतो आहे. त्यामुळे गुप्तता किंवा संशय निर्माण होऊ शकतात किंवा अचानक गैरसमजही तयार होतात. इंट्युशन पॉवर वाढते. काही जणांना स्वप्नातून, संकेतांमधून दिशा मिळते, पण सर्व काही तात्काळ बदलत नाही. त्यामुळे तुम्ही संयम आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला संयम ठेवणं आवश्यक आहे. थोडक्यात काय मित्रांनो, 12व्या घरात गुरु आलेला आहे ना, त्याच्या दृष्टीमुळे आत्मिक विकास, अंतर्मुखता, सेवाभाव आणि आकस्मिक जीवन पद्धतीतील उलथापालथ यांचा अनुभव तुम्हाला येईल. नवम पंचम राहूचा योग आहे ना, तो मानसिक आणि आर्थिक स्पष्टतेची कसोटी तयार करेल. स्वतःला वेळ द्या, गोष्टी पचवून निर्णय घ्या आणि फारसे स्पिरिच्युअल ड्रामा जे असतात ना, ते टाळा. खोटं अध्यात्म तुमचं नुकसान करतं.
स्वतःच्या अध्यात्माचा दिखावा करणं पण तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकेल. थोडं असेल पण ते स्वतःलाच माहीत असावं. जेवढा तुमचं अध्यात्म इतरांपासून लपलेलं असेल तेवढं तुमच्या ते फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे 12वा गुरु हा जो आहे हा आध्यात्मिकच असतो. तुम्हाला तो दानधर्म करण्याची बुद्धी पण देईल आणि त्यातून तुम्हाला आत्मिक समाधान मिळेल. तर 12व्या गुरुचं महत्त्व जे आहे हे प्रपंचापेक्षा आध्यात्मिकतेकडे जास्त आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.